संजय राऊतांनी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर बोचरी टीका केली आहे. नाव न घेता तिघांचाही उल्लेख राऊत यांनी साडेतीन शहाणे असा केला. त्याचवेळी अर्धा शहाणा कोण यावरही राऊतांनी उगीच त्यांची झोप कशाला उडवता, अर्धा शहाणा कोण ते उद्या सांगतो असं विधान केलं. त्यामुळे राऊतांचा रोख कुणाकडे याची आता चर्चा सुरू झाली आहे. तर संजय राऊतांच्या या टीकेवर नितेश राणेंनी सडकून टीका केली.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, हे खरं आहे. आणि आजच्या दिवसाला आपल्या <clears throat> कॅलेंडरमध्ये असेल, आपल्या जीवनामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये फार महत्त्व आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे साडेतीन शहाणे आज आपल्याला दिसत आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे साडेतीन शहाणे आहेत, त्या साडेतीन शहाण्यांना आव्हान देण्यासाठी आम्ही आजचा मुहूर्त निवडला आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक.
एक साहेब, तुम्ही का अर्ध्या शहाण्याचं साडेतीन मुहूर्तांपैकी साडेतीन शहाणे म्हणाले, तर हे अर्धा शहाणा नेमका कोण आहे? अर्धा शहाणा नेमका कोण आहे?
<laughs> आज गुढीपाडवा आहे, त्या अर्ध्या शहाण्याची झोप कशाकरता उडवताय? उद्या सांगेन तुम्हाला मी नक्कीच.
हा उबाठाचा दीड शहाणा बसून शहाणपण शिकवत होता. म्हणे मोदीजींना उद्धव ठाकरेंची भीती वाटते. ज्या उद्धव ठाकरेंनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये एक साधी NC स्वतःवर नोंद करून घेतलेली नाहीये, त्याला घाबरणार कोण? देशाचे पंतप्रधान, ज्यांना आज पाकिस्तान घाबरतो.